नमस्कार, या firavato चॅनलवर आपले स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहोत मासे पकडूक. ही बघा आमची हत्यारं आहेत, सेलू आणि तलवार आम्ही घेतली आहेत. तलावात जाऊन आम्ही मासेमारी करणार आहोत. तुम्हाला दाखवतो किती मासे मिळाले ते. चला. पावसानं आराम दिल्यानं म्हणून आम्ही चाललो आहोत आता मासे मारूक. आज भरपूर मजा येणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे जाऊ नका मित्रांनो. आजचा व्हिडिओ एकदम मस्तपैकी होणार आहे. तुम्हाला फुल डिटेलमध्ये मी दाखवणार आहे मासेमारी. आपण बघू शकाल वाट एकदम काट्याकुट्यांची आहे. रात्रीचे आठ वाजलेले आहेत, तरी दोन तास आम्हाला लागतील मासे पकडून यायला. तर तुम्ही मित्रांनो कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही लाखोच्या संख्येने सबस्क्राईब करा, म्हणजे आमका चांगले पैसे गावतले. सगळीकडे रान वाढलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे सगळं जंगल आहे. इकडे मोठ्या प्रमाणात शिकार देखील होते रात्रीच्या वेळेला. भरपूर वन्य प्राणी इथे रात्रीच्या वेळेला दिसले जातात. हा छोटासा ओढा आहे, तो पार करून आता आपण खाली तलावाच्या इकडे जाणार आहोत. तलावाच्या इकडे मासे मारायला आपण सुरुवात करणार आहोत. हे व्हाळ आहे आमचं. मित्रांनो, आता आपल्याला व्हाळ ओलांडायचं आहे. व्हाळ ओलांडताना जर मोबाईल पाय घसरून पडलो खाली तर व्हिडिओ इकडे संपतो. व्हाळात पाणी भरपूरच आहे. जरा थांबा, मी व्हाळ क्रॉस करतो. मित्रांनो, व्हाळ व्हाळ ओलांडून आता आपण पलीकडे आलो आहोत.
हे बघा मित्रांनो, आपल्या आधीच येथे काही मंडळी मासे पकडण्यासाठी आली आहेत. तर आपण आता दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. श्री स्वामी समर्थ म्हणून आता आम्ही वा मासे मारूक सुरुवात करत आहोत. चला मित्रांनो, आपण मासे मारायला आता सुरुवात केलेली आहे. तलावामध्ये फिरतायत हे बघा. मी काय पुढे जात नाही आहे, पाणी खोल आहे भरपूर पुढे. आणि आताच व्हिडिओ बनवताना मी पडलो खाली व्हाळामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, भरपूर मेहनत करायला लागते व्हिडिओ बनवायला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही आता तलावामध्ये मासे पकडतोय. हे बघा, इकडे आपल्याला काहीतरी मिळालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही. खाली ठेव पहिला, खाली ठेव, तलवार घे ना,
घे ना. तलवार नाही त्याच्यावरच नाही. पटकन
थांब थांब दाखव. हे बघा मित्रांनो, सुरुवात झालेली आहे मासे पकडायला.
बाहेर उडलं.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, भरपूर मजा येणार आहे तुम्हाला. हे बघा, अजून इकडे पण मंडळी आली आहे. ती बघा, हे पण मासे पकडतायत. आम्ही ह्या बाजूला मासे पकडत आहोत, तलावाच्या ह्या बाजूला. प्रयत्न चालू आहेत, तुम्हाला एकदम मजा येणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. चॅनल आवडले तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. भरपूर मेहनत करायला लागते व्हिडिओ बनवायला. हे बघा मित्रांनो, भरपूर खोल ठिकाणी गेले आहेत आपले भाऊ. तर मला काय जाणं तिकडे शक्य होत नाही आहे. ते आता काहीतरी त्यांना मिळालं आहे, परत काडी मिळाली आहे, काड्या मिळाली आहे, ते घेऊन येतात आता. दाखवते तुमका जवळ येले की.
बघा ना, पिशवी अशी धरशी पटकन जाते सगळं बाहेर.
ही बघा मित्रांनो, दोन काडे पकडलेले आहेत आणि हे मगाशे दोन आहेत. ह्या मगाशे दोन आहेत आणि या आता पकडतात. हे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भरपूर मेहनत करायला लागते व्हिडिओ बनवायला. बघा मित्रांनो, अजून एक काडे लागली या, तर घेऊन येतात. ही बघा, काड्या ना भरपूर मोठी असतात, लवकर मरत नाही आणि भरपूर काटे पण असतात तिथे. ठेवती बघा.
औषध
बस.
ते तलवार घ्या, तलवार घे.
हा बघा मित्रांनो मासा, कमेंटमध्ये नक्की सांगा कुठला मासा येतो.
मोठी होती रे, मोठी होती. टाक पटकन पिशवी.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे जाऊ नका. भरपूर धमाल येणार आहे, भरपूर मजा येणार आहे. तर आता जरा पाऊस पडला होता म्हणून आम्ही थांबलो होतो. अजून आमचं काम चालू आहे. भरपूर मासे पकडताला आज, पण तुमका दाखवताला.
व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भरपूर मेहनत करून व्हिडिओ बनवायला लागतात, नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो सगळेच व्हिडिओ काय बनवता येत नाही मला.
दोन्ही गावले हो. अरे ती बघ गेली पडली. जप करणार
बघा अजून एक मिळाली होती, पळाली.
दोन
तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ, कुठे जाऊ नका. व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे. पाणी खोल असल्यामुळे मला काय पुढे जाता येत नाही.
तिकडनं फिरून ये, असं ये.
हो येत आहे. चला तिकडे अजून एक मिळाली आहे, आपल्याला जायला लागेल तिकडे. आणि पण चिखल पण भरपूर आहे. येते चिखल,
काय तू
चिखल हा येते.
कुठली घेतली काय?
हा हल मार ना पूर्ण.
मारलाय हे नको.
हे बघा मित्रांनो मासे मिळतात. वरना येऊ तिकडनं. मित्रांनो मी तलावाच्या वरच्या बाजून जात आहे आणि हे आमचे भाऊ आहेत ते खालना पकडतात. सगळे दगड धोंडे आहेत, ते चप्पल पण माझी तुटली. आता आता मी पुढचे व्हिडिओ काय बनवू शकणार नाही, तर मी तुम्हाला डायरेक्ट लास्टला दाखवीन किती मिळाले ते. मध्ये मध्ये मी दाखवत राहीन तुम्हाला, तर तुम्ही कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुम्हाला भरपूर मजा येणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
हेडका गेली असते.
मोठे मोठे पाय कोणाचे आहेत? मोठे मोठे पाय कोणाचे आहेत बाबा? ही बघा मित्रांनो, चप्पल पण तुटली आहे. या बा, ह्या पण तुटला, त्या पण तुटला. हे बघा मित्रांनो, जिकडे तिकडे मळवे मासे आहेत. आम्ही काय मळवे मासे नाही पकडायला आलो आहोत, आम्ही काळे मासे पकडू गेलो.
दोन तीन गावडा होती गाडी.
खय
तिकडे साईडला बघतो टोकतात रे
त्या ना मगाशा ना. मित्रांनो, आता रात्रीची नऊ वाजले आहेत, अजून चालू आहे आमचं काम. मासे अजून पकडूचे आहेत, तुमका दाखवतले मी किती मिळाले ते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा, भरपूर मजा येणार आहे. नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. भरपूर मेहनत करून बनवायला लागतो व्हिडिओ. वाळातनं जाताना, तलावातनं जाताना भरपूर वेळा पाणी जास्त असतं मित्रांनो, मोबाईल पडण्याची पण शक्यता असते. एक दोनदा मी घसरून पडलो आहे आणि मोबाईल खिशात ठेवलेला आहे, पण पाणी तिथपर्यंत इला नाही म्हणून वाचलो, नाही तर काय खरा नव्हता मोबाईलचा. तो व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, नक्की लाईक करा हो, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब सबस्क्रायबर वाढले तरच मजा येतली ना व्हिडिओ बनवूक. ही बघा मित्रांनो, बराच वेळाने आता एक काडी मिळाली आहे.
पडते पिशवी तशी पोपडी होत आता घट धर पिशवी वाहत नदी नशी.
नाही नाही, तू पकड आता वेळात.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही घरात चाललो. पाऊस मोठ्याने इलो म्हणून आम्ही मासे मारण्याचं काम सोडून दिला. आता आम्ही घरात चाललो. तुमका घरी गेल्यावर मी दाखवतलं किती मासे गावले ते. ते व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा. चला दाखवतो मी तुमका, थांबा.
थांब.
माती ना,
हम्म.
टोके पण चांगले असतात ना. टोके आहे ते बाहेर येतात ना उड्या मारून.
हम्म.
होय, चित्रामध्ये ना हे येतात नाही तर नीट नाही मारलास ना फोटो. हे बघा किती मासे मिळाले ते. हे आजचे मासे आहेत. हे टोके आहेत, बारीक बारीक आहेत ते टोके आहेत आणि मोठे आहेत ते काडी आहेत.
बरोबर.
असं.